लोकसभेमध्ये Amravati मध्ये मुसलमानांचं Maviya ला मतदान झालं. किरीट सोमय्यांनी ही आकडेवारी समोर आणलेली आहे. किरीट सोमय्या यांच्याद्वारे ही आकडेवारी समोर आली आहे. लोकसभेमध्ये Amravati मध्ये मुसलमानांनी महाविकास आघाडीला मतदान केलंय. Amravati मध्ये जे मतदान झालं महाविकास आघाडीला ते मुसलमानाद्वारे झालं असं अशी आकडेवारी किरीट सोमय्या यांनी समोर आणली आहे. Amravati मध्ये झालेल्या मतदानाबाबत किरीट सोमय्या यांनी ही आकडेवारी समोर आणलेली आहे. किती ठिकाणी मुसलमानांनी Congress ला किती मतदान केलंय पाहूयात. जमील शाळा खोली क्रमांक एक नवनीत राणा यांना एक मत मिळालंय तर बळवंत वानखेडे यांना सातशे त्र्याऐंशी मतं मिळाली आहेत. जमील शाळा खोली क्रम खोली क्रमांक तीन नवनीत राणा यांना मतच मिळालेलं नाहीये तर बळवंत वानखेडे यांना आठशे एकाहत्तर मतं मिळाली आहेत. परिसरामधील छत्तीस मतदान केंद्रांवर नवनीत राणा यांना एकशे सव्वीस मतं मिळाली आहेत तर बळवंत वानखेडे यांना पंचवीस हजार सातशे अठ्ठेचाळीस मतं मिळाली आहेत. किरीट सोमय्या यांनी यावर प्रतिक्रिया देखील दिली आहे, पाहूयात.
छत्तीस बूथ मध्ये भाजपला या परिसरात एकशे सव्वीस मतं मिळाली. छत्तीस बूथ मध्ये एकशे सव्वीस आणि राहुल गांधी Congress ला पंचवीस हजार सातशे अठ्ठेचाळीस. उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी Congress चा विजय हे फक्त आणि फक्त Vote जिहादमुळे झाला आहे.